ऐकून येतो मी. परत आपण जन्माला आलोय. जन्माला नंतर काय होतंय? रामानं काय केलं? गुरु केला. कोणचं गुरु? वशिष्ठ ऋषीला शरण गेले. पुन्हा श्रीकृष्णाचा जन्म घेतला, श्रीकृष्णानं गुरु केला, सांदीपनी ऋषीला शरण गेले. मग एवढं त्यांना हे आता गोरगरीब मूड माणसं आहेत, ह्यांना माहिती येतंय का? मग आपल्याला माहीत झाले ना सद्गुरू आपल्याला कुठेशी आहे, म्हणून आपण मूड माणसाला त्या ठिकाणी ही सद्गुरूची मार्ग दावायचा आणि त्यांना चांगल्या मूड माणसाला मार्गाला लावायचं. नाही तर ते काय रोज उठले की काय जनावरासारखेच, रोज उठले की तुम्हाला सांगतो उठायचं, शेतात जायचं, काम करायचं, काहीच बाकीचं काय माहिती आहे का त्यांना? मग अशी जी माणसं जी आहेत त्या समाजामध्ये बाहेर आणायची. एकाला माना एकाला जाणं आणि एक व्हा, एकाला माना एकाला जाणा आणि एक व्हा. गर्व अभिमान करू नका. कशाचा गर्व अभिमान आहे? तुमच्या रक्तामध्ये आणि आमच्या रक्तामध्ये काही फरक आहे का? मग सगळ्याचं रक्त सारखंच. देवानं जन्म देताना तुम्हाला जगताला देवानं जन्म दिला, त्या टायमाला तुम्हाला सांगतो जात पात ही सगळं बघून दिलंय का त्या ठिकाणी? मग तुम्ही का मानता त्याला? काय कारण आहे? आमच्या सद्गुरूपाशी तसं नाही, सर्व धर्म समाधान असं ह्या ठिकाणी ह्या बाबाजीचं म्हणणं आहे आमच्या. आता सध्या सुद्धा सुदीक्षा माताजी तीच करतात. म्हणून आम्हाला आता उद्या तुम्हाला सांगतो सासवडला संगत आहे, तर त्या दिवशी आम्हाला कसल्याही परिस्थितीत निदान निदान वर्षातून एक वेळेस का होणार पण डोळे भरून त्यांना पाहावं वाटतं. म्हणून आम्ही आता सासवडला उद्या जाणार. आणि शंभर माणसातून खरे घेणारी किती ती? फक्त दहा ती. आणि त्या दहावरही जग टिकलंय. जग कशावर टिकलंय? ह्या दहावर टिकलंय, इतावर टिकलेलं नाही. मग एकच लक्षात ठेव, हा देह जे आहे त्यानं आपल्याकडून घेताना काही घेतलं का? किती अनमोल देह द्यायला, ह्याला काय म्हणायचं?
काहीच नाही.
अनमोल देह. त्यानं एक जर आपल्याला अंगठा जर घ्यायचा म्हणलं किंवा एक बोट घ्यायचं म्हणलं तर किती पैसे लागतात? लगेच ऑपरेशन आलं तिथून तुम्हाला किती खर्च आला त्याचा. तसं त्यानं काही न मागता दिले. मग मी म्हणतो चोरी करणं, लोकांच्या मुंड्या मोडणं, असलं जे खावर करून खाण्यापेक्षा हा देह दिलाय का नाही, मग कष्ट करून जगा ना तुम्ही. नाही आपल्यापाशी काही, कष्ट करून जगा, ह्याच्यापेक्षा किती भारी. म्हणून करता काय करायचंय, चांगलं राहणं, चांगलं वागणं आणि चांगल्याची संगत करून हा भवसागर पार पाडायचा. झाला विषय मिटला. ह्याच्यापेक्षा दुसरं काय म्हणतात जगात? आमची सेवादल अशी की जसं मारुतीरायानं मारुतीरायानं कार्य कसं केलंय, रामाच्या मुखातून शब्द निघावा आणि त्या मारुतीरायानं झालावा, तशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो तो शब्द झाल्याप्रमाणे रेल्वे स्टेशन गेल्यावर तिथून तुम्हाला आम्हाला पंढरला जायचं. मग त्यांच्या गाड्या तिथं बसायला, आमच्या बाबाजीच्या गाड्या, मग तिथं त्या गाड्यामध्ये बसायचं आणि तिथून पुन्हा काय करायचं, तिथं गेल्यानंतर तुम्ही माणसाला आम्हाला सुख नाही, आम्ही नेलेली माणसं आहेत, आम्हाला पहिलं त्यांना जायचं, बाथरूम दावायचा, संडास दावायचं, जेवण कुठं आहे ते त्यांना सगळं दावायचं, कुणी चुकल काय होईल मग सगळ्याला सांभाळायचं. पुन्हा तिथून तुम्हाला सांगतो त्यांना ते हा पुन्हा संगत भुवन दावायचं, तिथून संध्याकाळी संगतला न्यायची, सगळ्याला संगत करायची. आणि तिथे जेवणाला कुठे बाबा तिथं ते ही पंडाल कुठे काय त्या पंडालमध्ये न्यायची. पुन्हा अन्नाचं जे आहे अन्नाच्या पंडालमध्ये न्यायची, तिथे जेव घालायची. सगळी जेवली फिवली म्हणजे व्यवस्थित त्यांना जागच्या जागेला झोपल्यानंतर पुन्हा आपण झोपायचं. अशी किती दिवस यावं लागते. हिथून चाळीस चाळीस पन्नास पन्नास माणूस मी दिल्ली पतवर न्यायचं. मग अनमोल माणसं आहेत ते, त्यांना काय कळतंय काय म्हणून करतात. जी ही जी माणसं जी आहे ते अनमोल, अशा लोकांना तुम्हाला सांगतो चांगल्या मार्गाला लावायचं हे आमच्या सद्गुरूचं काम आहे. म्हणून कोणाचं काम आहे हे बाबाजीचं, म्हणून आम्ही कार्य करतो तुम्हाला सांगतो.